नमस्कार. बघा, हिंदू पौराणिक कथा म्हणजे फक्त देव, दानवांच्या किंवा मोठमोठ्या युद्धांच्या गोष्टी नाहीत, अजिबात नाही. खरं तर त्यात लपलेली आहेत नेतृत्वाची काही जबरदस्त सूत्र. तर आजच्या या विश्लेषणात आपण काय करणार आहोत? आपण याच प्राचीन सिद्धांतांच्या खोलात जाणार आहोत आणि शोधणार आहोत की आजच्या आधुनिक जगासाठी त्यात नेमकं काय दडलंय. कधी असा विचार मनात आलाय का की आजच्या या कॉर्पोरेट जगातल्या, राजकारणातल्या नेतृत्वाच्या मोठमोठ्या समस्यांची उत्तरं हजारो वर्षांपूर्वीच्या कथांमध्ये सापडू शकतील? चला तर मग याच प्रश्नाचा शोध घेऊया. आता हा सगळा प्रवास समजून घेण्यासाठी ना आपल्याला आधी युग ही संकल्पना समजून घ्यावी लागेल. सोप्या भाषेत सांगायचं तर युग म्हणजे एक प्रचंड मोठा कालखंड. हिंदू पौराणिक कथानुसार प्रत्येक युग हे मानवी उत्क्रांतीचा एक महत्त्वाचा टप्पा आहे, जिथे समाजाची नैतिकता आणि आध्यात्मिक पातळी सतत बदलत राहते. आपण मुख्यत्वे तीन युगांमधून एक प्रवास करणार आहोत. पहिला आहे सत्ययुग, जिथे सत्य आणि सद्गुण सर्वोच्च होते. दुसरं त्रेतायुग, जिथे कर्तव्य आणि विधींना महत्त्व आलं. आणि तिसरं म्हणजे द्वापारयुग, जिथून नैतिकतेचा ऱ्हास सुरू झाला. हाच आहे आपल्या आजच्या विश्लेषणाचा रोडमॅप. युगांमधला हा बदल समजून घेण्यासाठी धर्माची संकल्पना खूपच महत्त्वाची आहे. याची कल्पना कशी केली जाते माहितीये? समजा धर्म म्हणजे एक चार पायांचा प्राणी आहे. सत्ययुगात धर्म कसा होता? तर तो सत्य, करुणा, तपश्चर्या आणि शुद्धता या चारही मजबूत पायांवर एकदम ताट उभा होता. पण मग काय झालं? काळ पुढे सरकला, त्रेतायुग आलं आणि त्याचा एक पाय कमी झाला. आणि द्वापरयुगात तर फक्त दोनच पाय शिल्लक राहिले. हे समाजाच्या नैतिक अधपतनाचे एक मोठं प्रतीक आहे. चला तर मग थेट पहिल्या युगापासून सुरुवात करूया. सत्ययुग. याला सुवर्णयुग मानलं जातं, जिथे नेतृत्व म्हणजे शुद्धता आणि सचोटी होती. सत्ययुगाला कृतयुग किंवा सोन्याचं युग असंही म्हणतात. जरा कल्पना करून बघा अशा काळाची, जिथे समाज पूर्णपणे नैतिकता आणि अध्यात्मावर चालतोय. लोकांमध्ये नीतिमत्ता इतकी स्वाभाविक होती की कोणत्याही क्लिष्ट कायद्यांची गरजच नव्हती. वैश्विक सुव्यवस्था आणि सगळ्यांचं कल्याण या पलीकडे दुसरं कोणतंच ध्येय नव्हतं. मग अशा काळात नेते कसे असतील? ते होते ऋषीमुनी आणि तत्वज्ञानी राजे. त्यांची सत्ता तलवारीच्या जोरावर नव्हती, तर त्यांच्या नैतिक आणि आध्यात्मिक अधिकारावर टिकून होती. त्यांच्यासाठी धर्म म्हणजे जे योग्य आहे त्याचं पालन करणं, हेच सर्वस्व होतं. निस्वार्थ सेवा, कमालीची नम्रता, गहन आध्यात्मिक ज्ञान आणि न्यायाप्रती असलेली अटळ निष्ठा हेच त्यांच्या नेतृत्वाचं खरं सामर्थ्य होतं. याचं सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे स्वयंभू मनु. त्यांना पहिला राजा मानलं जातं, ज्यांनी मानवतेला योग्य मार्गावर चालवण्यासाठी एक नैतिक नियमावली, एक कोड ऑफ कंडक्ट तयार केला. चला आता प्रवास करूया दुसऱ्या युगात, त्रेतायुग. हा तो काळ होता जिथे नेत्यांना आदर्श आणि जबाबदारी यांच्यात एक नाजूक संतुलन साधावं लागलं.
त्रेतायुगात काय झालं तर सत्ययुगातले ते आदर्श हळूहळू कमी व्हायला लागले. मानवी नैतिकतेचा ऱ्हास सुरू झाला आणि त्यामुळे समाजाला एका स्ट्रक्चरची, एका संरचनेची गरज भासू लागली. प्रत्येकाची भूमिका ठरल्या. वैश्विक संतुलन टिकवण्यासाठी यज्ञ आणि विधी महत्वाचे झाले. आणि याच काळात सत्तेचं केंद्र ऋषीमुनींकडून हळूहळू राजांकडे सरकू लागलं. या काळात राजांना देवाचे प्रतिनिधी मानलं जाऊ लागलं. धर्म टिकवून ठेवण्याची सगळी जबाबदारी आता त्यांच्यावर आली. आता नेत्यांना वैयक्तिक सुख आणि सामाजिक कर्तव्य यांच्यात एक प्रकारची तारेवरची कसरत करावी लागत होती. मोठं वैयक्तिक नुकसान सोसूनही दिलेलं वचन पाळणं आणि न्याय, निष्पक्षतेला सर्वोच्च प्राधान्य देणं हेच खऱ्या नेतृत्वाचं लक्षण म्हणलं. आणि या युगातला आदर्श नेता कोण? तर अर्थातच भगवान राम. ते धार्मिक नेतृत्वाचे मूर्तिमंत प्रतीक मानले जातात. सत्य आणि न्यायासाठी वचनबद्ध राहून त्यांनी वैयक्तिक आयुष्य आणि सार्वजनिक कर्तव्य यांच्यातला तो अवघड बॅलन्स साधून दाखवला. आपला प्रवास आता पोहोचला आहे तिसऱ्या आणि अत्यंत महत्त्वाच्या युगात, द्वापर युग. हा काळ नैतिक संदिग्धतेने आणि राजकीय गुंतागुंतीने भरलेला होता. द्वापार युगात नैतिकतेचा आणखी ऱ्हास झाला. समाज खूपच कॉम्प्लेक्स म्हणजे गुंतागुंतीचा बनला. आता सगळीकडे राजकारण, मुत्सद्देगिरी आणि युद्ध हेच केंद्रस्थानी आलं. धर्म आता सरळसोपा राहिला नाही, तो परिस्थितीनुसार बदलू लागला. म्हणजे काय बरोबर आणि काय चूक यामधली रेषा अगदीच धूसर झाली. या बदललेल्या जगात नेतृत्वाची कौशल्यसुद्धा पूर्णपणे बदलली. आता फक्त आदर्शवादी असून चालणार नव्हतं, तर प्रॅक्टिकल असणं आणि परिस्थितीशी जुळवून घेणं खूप महत्त्वाचं ठरलं. स्ट्रॅटेजिक थिंकिंग आणि डिप्लोमसी हे यशाचे नवे मंत्र बनले. नेत्यांना धर्मसंकटातून म्हणजे नैतिक कोंडीतून मार्ग काढावा लागत होता, जिथे सत्ता आणि नैतिकता यांतलं संतुलन साधणं हेच सगळ्यात मोठं आव्हान होतं. या युगाचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे भगवान कृष्ण. ते एक मास्टर स्ट्रॅटेजिस्ट होते, ज्यांनी मुत्सद्देगिरी आणि नैतिक द्विधा मनस्थितीत अडकलेल्या नेत्यांना योग्य मार्ग दाखवला. त्यांचं ज्ञान हे फक्त नैतिक शुद्धतेपुरतं मर्यादित नव्हतं, तर ते अत्यंत व्यवहारिक आणि धोरणात्मक होतं, जे त्या गुंतागुंतीच्या काळात अत्यंत आवश्यक होतं. तर मग या तीनही युगांच्या प्रवासातून आजच्या नेत्यांना काय शिकायला मिळतं? चला, या प्राचीन शहाणपणाचा आजच्या काळात काय अर्थ आहे ते शोधूया. नेतृत्वाचा खरा अर्थ सत्तेत आहे की ज्ञानात? यावर एक प्राचीन संस्कृत श्लोक अगदी अचूक भाष्य करतो. तो म्हणतो, विद्वत्वं च नृपत्वं च नैव तुल्यम कदाचन, स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. याचा अर्थ खूपच खोल आहे. याचा अर्थ अगदी सरळ आहे. सत्ता आणि विद्वत्ता यांची कधीही तुलना होऊ शकत नाही. राजाला मान फक्त त्याच्या राजात मिळतो, पण विद्वान व्यक्तीचा आदर सगळीकडे होतो. यातून हेच स्पष्ट होतं की खरं नेतृत्व केवळ पदावर किंवा अधिकारावर अवलंबून नसतं. ज्या नेत्याकडे ज्ञान आणि नैतिक मूल्य असतात, त्याला देशांच्या सीमा ओलांडून आदर मिळतो.
तर मग या युगांमधून मिळणारे कालातीत धडे कोणते आहेत? सत्ययुग आपल्याला शिकवतं की कोणत्याही महान नेतृत्वाचा पाया हा नैतिक सचोटी आणि निस्वार्थताच असतो. त्रेतायुग शिकवतं की नेत्यांना आदर्श आणि व्यवहारिक जबाबदाऱ्या यांच्यात ताळमेळ साधता आला पाहिजे. आणि द्वापारयुग सांगतं की आजच्यासारख्या गुंतागुंतीच्या काळात जुळवून घेणं, धोरणात्मक विचार करणं आणि मुत्सद्देगिरी असणं किती आवश्यक आहे. आणि शेवटी निर्णय घेताना शहाणपण आणि सत्याचं महत्त्व किती आहे यावर महाभारतातला एक श्लोक जबरदस्त प्रकाश टाकतो. न सा सभा यत्र न संति वृद्धाः वृद्धा न ते येन वदन्ति धर्मम नासौ धर्मो यत्र न सत्यमस्ति न तत्सत्यम यच्छलेन अनुविद्धम. याचा अर्थ असा की जिथे ज्ञानी अनुभवी लोक नाहीत ती सभाच नाही. जे धर्मानुसार बोलत नाहीत ते अनुभवी नाहीत. जिथे सत्य नाही तो धर्म नाही आणि जिथे कपट आहे ते सत्य असूच शकत नाही. याचा संदर्भ आजच्या कॉर्पोरेट जगात किंवा राजकारणात अगदी तंतोतंत जुळतो. निर्णय घेताना नैतिक आणि अनुभवी व्यक्तींचा समावेश असलाच पाहिजे, कारण ज्या नेतृत्वात सत्याचा अभाव असतो ते नेतृत्व अखेरीस अयशस्वी होणारच. तर मग या सगळ्या प्रवासानंतर एक महत्त्वाचा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. आजचं जग किती गुंतागुंतीचं आहे, नाही का? मग अशा जगात आपण नक्की कोणत्या प्रकारचा नेता बनण्याचा प्रयत्न करायला हवा? सत्ययुगातल्या आदर्शवाद्यांसारखं की त्रेतायुगातल्या कर्तव्यनिष्ठ नेत्यांसारखं की मग द्वापारयुगातल्या धूर्त रणनीतिकारांसारखं? खरं सांगायचं तर कदाचित या तिन्हीचं मिश्रणच आजच्या काळाची खरी गरज आहे. यावर विचार करायलाच हवा.